इथं शेतकरी, इथे शेतकरी आणि इथं आपण मजा.
काय सांगू राणी मला गाव सुटना.
सगळ्यांचा राग माझ्यावर काढला, मला पाठवलं.
वर्षा आरची आली, आरची बाबा उडी मारते.
नायक फिल्म का अनिल कपूर बना दिया हमको. डालिए तो. गर्म पानी नहीं है क्या?
नहीं है.
नहीं है?
नहीं.
चलिए कोई, वैसे भी दिल्ली में पानी का बहुत किल्लत है, कोई बात नहीं. अरे म्युनिसिपैलिटी का पानी है कि साला कुएं का पानी है? इतना खारा खुजली होने लगा. जरा इधर खुजाइए तो. हाँ इधर, हाँ इधर थोड़ा सा, हाँ इधर भी, इधर भी, इधर, साफ हो गया.
हाँ हो गया, हो गया.
अरे तो फिर काहे चला रही हैं भाई? हैं, ग्रेजुएट समझ के हमको लाइन मार रही हैं क्या? अरे नहीं, नहीं, मजाक कर रहे तो मारिए, मजाक कर रहे हैं। अरे
एक तो तेरी मदद कर रही हूँ.
तुम्हाला सांगतो, काल इथं जेवायला बसलेलो मी, इथं बसलेलो, सिया इथं बसलेलो. एवढी मोठी भारी घटना आली तुम्हाला सांगतो. जेवायला सगळेजण बसलेली आणि मी सियाकडे जस्ट असं बघितलं आणि मागं बघतोय तर एवढा मोठा साप.
हाँ, हमारे गांव में ऐसा कोई नहलाता नहीं, यहाँ बहुत अच्छा लगता है. जरा इधर घिसो. वाह वाह, मजा आ गया, मजा आ गया. जरा इधर, हाँ हाँ हाँ, जरा थोड़ा थोड़ा. हाँ हाँ, क्या लाइन मार रही हो क्या?
जमीन पे बैठ के खाने का मजा ही कुछ अलग है. मस्तपैकी अद्रक गेलंय चहामध्ये, आता लय लागणार टेस्टी एकदम चहा. So hello guys, welcome, good morning and कसं काय शेवटपर्यंत बघा, याचा हाल काय झाले ते तुम्हाला कळणार आहे. बाय. आता उठलोय आम्ही, शेतातला दुसरा दिवस आणि इथं अनन्या सुरत भांडी काल रात्री घासून ठेवली होती, त्याला सकाळी अजून एकदा पाण्यातनं काढायला, म्हणजे कसं पाल वगैरे फिरलेलं असतं रात्रभर इथं, त्याच्यामुळं पाण्यातनं काढून ह्याच्यात ठेवायला. इकडं पाणी तापायला ठेवले, आता आंघोळ करणार आहे. तर काय जातं हे चालले अनन्या आंघोळीला, त्यासाठी पाणी काढले.
झाली देवपूजा. चला,
किती मस्त वाटतं असं सकाळी.
हे सगळं एक नंबर वाटतं. हे बघ, धोकंच भरलं, ओल्लं झाले पूर्ण धोक्यानं.
गावाकडे सकाळ सकाळी भारी वाटतं. गाडीवर पण कसं काय?
गाडी पण ओली झाली बाबा, धोकं किती आहे. चहा ठेवलाय मस्तपैकी. अजून सगळेजण उठायचे आहेत निवांत. त्या उठायच्या आधी सरप्राईज मिळते चहाचं, आहे की नाही? गरम गरम चहा. सो आता मी पण आंघोळ करून येतो. चहा तर आता ठेवला जस्ट. चला मस्तपैकी अद्रक गेलंय चहामध्ये. आत्ता लय लागणार टेस्टी एकदम चहा, कडक थंडीच्या वातावरणात कडक चहा. तर काय झालाय चहा आता फक्त. चहा पप्पा ठीक आहे.
हाँ, जरा जोर से घिसो, जरा इधर घिसो. क्या लाइन मार रहे हो क्या? हाँ, हमारे गांव में ऐसा कोई नहलाता नहीं है, यहाँ बहुत अच्छा लगता है. जरा इधर घिसो. वाह वाह, मजा आ गया, मजा आ गया. जरा इधर. हाँ हाँ, जरा थोड़ा थोड़ा. हाँ हाँ, क्या लाइन मार रहे हो क्या? हाँ, लाइन.
नायक फिल्म का अनिल कपूर बना दिया हमको. डालिए तो. गर्म पानी नहीं है क्या?
नहीं है, नहीं।
नहीं है, चलिए कोई, वैसे भी दिल्ली में पानी का बहुत किल्लत है, कोई बात नहीं।
वो तो है।
अरे म्युनिसिपैलिटी का पानी है कि साला कुएं का पानी है? इतना खारा खुजली होने लगा. जरा इधर खुजाइए तो. आहा, इधर, आहा, इधर थोड़ा सा, आहा, इधर भी, इधर भी, इधर, आहा, साफ हो गया.
हाँ, हो गया, हो गया.
अरे तो फिर काहे चला रही हैं भाई? हैं, ग्रेजुएट समझ के हमको लाइन मार रही हैं क्या? अरे नहीं, नहीं, मैं मजाक कर रहे तो मारिए, मैं मजाक कर रहे थे।
अरे कल्लू है, एक तो तेरी मदद कर रही हूँ.
अरे मारिए, अरे हम।
मला सांगा, गावाकडे येऊन कोण बाथरूम मध्ये नाहते? गावाकडे तर असं नाहलं जातं. वा वा, आहा आहा, ओरिजिनल मजा येते.
ओरिजिनल पॅटर्न, ओरिजिनल पॅटर्न.
ही इथं शेतकरी, इथे शेतकरी आणि इथं आपण मजा.
काय सांगू राणी मला गाव सुटना.
काय चहा पेत बसले, चहासोबत बिस्किटच संपला आज. कुठं जायचं दुकानला?
आता परतलेला भात खाय ना मस्त पैकी.
आता परतलेला भात खाणार आहे परत.
परतलेला भात परत खाणार आहे. चहा बरोबर बिस्किट खायची सवय लागल्या, जास्त खायचं नसते.
रात्री 2 कढाई तेल गेले पोटात पापडच्या निमित्तानं, मग थोडासा मॅनेजमेंट पाहिजे.
हा बरोबर आहे, मॅनेजमेंट पाहिजे. तुम्हाला सांगतो, काल इथं जेवायला बसलेलो मी, इथं बसलेलो, सिया इथं बसलेलो, एवढी मोठी भारी घटना झाली तुम्हाला सांगतो. जेवायला सगळेजण बसलेली आणि मी सियाकडे जस्ट असं बघितलं आणि मागं बघतोय तर एवढा मोठा साप असा चाललाय गवतात ना. बघा, हा जिथं तुम्हाला दाखवतोय बोट त्या तिथंच होतं बरोबर. तिथून साप असा गेला आणि ते पण साप प्लेन नव्हता, पांढरा काळा पांढरा काळा पांढरा काळा पट्ट्याचा होता साप. कुठला साप आहे नक्की सांगा, तुम्हाला माहित असेल तर. तर काळजी घेतोय आम्ही. तर तुम्ही पण शेताबितात राहत असेल तर काळजी घेऊन करत जावा. कसं आहे, 2 मिनिटाचं काम होईल आणि उगाच पूर्ण शरीर आयुष्याची वाट लागायची. त्यामुळे सापापासून जरा विषय व्यवस्थित राहा. तसे चावत नसतात आपण काय केल्याशिवाय, पण चुकून पाय पडतोय असं होतंय. त्यामुळे गवतात शेतात असले तर शेतकरी मित्र काळजी घेऊन काम करत जावा. तुमची आम्हाला गरज आहे, ह्या देशाला गरज आहे. त्यामुळे शेतकरी मित्र काळजी घेऊन काम करत जावा. कट्टा त्यासाठी वर केलाय, जास्त आम्ही इथं वर नसतोय ना, त्यामुळं इकडे जास्त नसतोय आम्ही. तसं मम्मीने कट्टा वर केलाय. जेव्हा पण आलो वरच्यावरच, खाली जायचं टेन्शन नाही. रात्री दिवसभर खेळा मस्ती करा काय पण, पण रात्री आम्ही वरच्यावरच असतोय कट्ट्यावर. त्यासाठी 2 खोलीचा मुरुम गेला यात. हा 2 खोलीचा मुरुम, सुट्टी नाही. हा 2 खोलीचा, जाऊ दे पैसे लागू दे किती लागायचं तेवढं. 2 डंपर, 10-20 डंपर टाकले त्या कट्ट्यात.
पैसे की कमी नाही है.
जाऊ झाडून, जाऊ झाडून. तर काय आता पप्पा काम करून दमल्यात, चहा देतो त्यांना. हे बघ गवत काढायला लागले तिथलं. हा हा लहानपण किती भारी आहे बघा गाईज. चमचम तेल लावायचा, मातीत खेळत बाहेर. बघा तेल बघ किती लावले. असे सगळ्यांची डोकी लावली तर तेल सपणार नाही एवढे तेल आहे. अरे देवा, एक थेंब पण गळला. बापरे, मज्जा मस्ती सुरू आहे गाईज. पप्पाजी आणि अतुलजी. आई अतुलजी. हा तर गाईज बघा आता पप्पा पण आंघोळ करायला लागले.
वर्षा आरची आली, आरची बाबा उडी मारतात.
एवढे दिवस स्विमिंग टँक मध्ये मजा आम्ही केली. आज लास्ट दिवस आहे, घरी जाणार आहे तो. आज पप्पा पण आल्या, एन्जॉय सुरू आहे त्यांचा पण. उड्या मारायचे, पवायचं. बघा मारा उडी. ओ ना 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 अरे रा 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 रा. आज हम तुम वो सनम मिलके वादा करे. ए माशूक गाणं आहे. मैं तेरे दिल में रहूं, मैं तेरे दिल दिल दिल.
Birthday to you.
Happy birthday to you. May तर मी काय करेन तर काय करेन, मातीचं खाऊ होणार आहे आणि आज माती टाकली कारण की हे फूल भरायचं आहे. तर आज
बाई लाडाची गे लाडाची कोथमीर तोडायची, बाई मी लाडाची गे. हा. काय सूर आहे माझा गे. हा. सुनबाई वाड्यावर या. आता बसलोय आम्ही आता जेवायला इथं झाडामध्ये. तिकडं वाढायची सुरू आहे. मम्मीचे एक एक सगळ्यांना दिले, एक एक जण यायला लागल्यात प्लेटा घेऊन. हे तर पहिला 2 मेंबर होते, तिसरा झाला, चौथा झाला, आता मी आलोय पाचवा. व्यान आता आम्रखंड खावा लागला बाबा. इकडं बघा काय काय आहे. चवळीची भाजी, राईस परतलेला, मँगो आणि थोडंसं आम्रखंड घेतले. सो चला आता जेवतो. वाह वाह वाह, क्या मजा है इस खेत में, इस खेत में आहा खाने का, जमीन पे बैठ के खाने का मजा ही कुछ अलग है दोस्तों. कैसन लगी मारो हिंदी. या काय जेवायला.
गाडी स्टार्ट कर.
आणि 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 पाऊस होतो.
मग आपण भिजत जायचं.
आणि इथं डान्स सुरू आहे आणि आम्ही बघतोय तर आमच्यातले एक मेंबर कमी आहे. तर बघतोय तर ही बघा
पण अर्धाच मेकअप केलाय त्यानं.
पावडरचा डबा पडलाय, घेऊन पावडर लावत बसलाय खाली.
आज बसलाय पावडर लावत. हे राहू दे की अरे, हेच भारी दिसतंय. आणि आम्ही म्हणतो कुठे गेला विहान.
बर बर बर, चल.
आता शूट फायनली कंप्लीट झालेलं आहे. मला बद्दा मार मारला. दुसऱ्यांची भांडणं ऐकायसाठी मी घर दंगा सुरू होता बघायला गेलो, अति उत्साहित होतो. तर तिथं आत दरवाजात बघायला गेलो, त्यांनीच मला आत वळून घेऊन मारलं. सगळ्यांचा राग माझ्यावर काढला, त्याला बाहेर पाठवलं. चला गाईज, लय लागलं आता मला जायला पाहिजे घरी. सो हे बघा आलं कशा आल्या. सो काय चला आजचा ब्लॉग आपण काळा डोळाकडे बघून असाच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय. फायनली आता आलोय घरी आम्ही आणि घरी आल्या आल्या चालू झाले साफसफाई, कारण की साफसफाई तसं पण 3 दिवस झालं घर बंद होतं, त्यामुळं करायचं लागते, पूर्ण धूळ धूळ होते. आणि आता एक लिझार्ड आलतं, लिझार्डला त्याला बाहेर काढलं, तेव्हा मग स्वच्छ आणि एकदा पुसून घेतलं. आणि आता सुरू आहे हे
त्या रॅकमधले सगळे भांडे काढले.
आणि ते हे बघा, हे बघ चकाचक सुरू आहे करायचं काम. हे धूळ असते ना, 3 दिवस झालं धूळ, आता फरशी वगैरे पुसून सगळं ओकेमध्ये रेडी होणार.